नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची आता सांगता सभा एक दहा ते पंधरा मिनिटात सुरू होणार आहे. आज ही जी रणधुमाळी चाललेली आहे, सहकार क्षेत्रातील दिग्गज आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. त्यापैकी एक सहकार बचाव पॅनलचे समर्थक चंद्रअण्णांचे खास जवळचे खोमणे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचा पूर्ण परिचय द्या. तुम्ही गेले कित्येक वर्ष सहकार क्षेत्रामध्ये काम करताय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्याबद्दल एक अल्प परिचय द्या.
मी शिवाजी बाबुराव खोमणे, राहणार शिरोली येथील एक माळे दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा सभासद आहे. परंतु आता या सहकार कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही अण्णांचं नेतृत्व का मान्य केलं, काकांचं नेतृत्व मान्य का केलं? तर काकांचं अण्णांचं नेतृत्व सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आणि काटकसरीनं काम करणारं असं हे नेतृत्व आहे. या नेतृत्वाबरोबर आपण सगळ्यांनी जावं आणि कारखान्याच्या माध्यमातून आपल्या सर्व सभासदांचा उद्धार व्हावा आणि प्रपंचाला हातभार लागावा अशा पद्धतीचं चित्र आपल्याला सगळ्यांना निर्माण करायचंय. म्हणून मी सुद्धा आजपर्यंत सुरुवातीपासून आता आजपर्यंत आत्ताच्या या क्षणापर्यंत मी लोकांना सांगतोय की अण्णा काकांचं नेतृत्व कशासाठी मानायचं आणि मग पुढं जे निलकंठ पॅनल आहे त्या पॅनलला आपण बाजूला का करायचं? तर आजपर्यंत निलकंठ पॅनलचं नेतृत्व अजितदादा पवार साहेब करतायत आणि त्या दादांनी आज आपण आम्ही दादांना गेले सात वेळा विधानसभेचं आमदार केलं. त्यांना आम्ही दादांना आम्ही तळातल्या फौजासारखं सांभाळलं, जपलं आणि त्यांना राज्याचं उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केलं आणि अर्थमंत्री केलं. तर ह्या दादांनी खरं तर वर्गातून बहुवर्गातून फॉर्म भरायला नको होता, परंतु ते भरल्यामुळं नाही म्हणलं तरी सर्व सभासदांच्या मनामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं की राज्याचा उपमुख्यमंत्री असणारा माणूस माळेगाव कारखान्याला बहुवर्गातून फॉर्म भरतात आणि त्यामुळं हे हे नेमकं गौड बंगाल काही कळना झालं या आणि त्यामुळं माणसं सगळे सभासद बंधू पेचात पडले, त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत चालला आणि हे काय नेमकं चाललंय हे पण कळना.
वस्तुस्थिती अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री जर चेअरमन झाले तर नेमकी काय अडचण आहे?
तर खरी अडचण अशी आहे की दादांनी कारखान्याचं चेअरमन व्हावं ह्याचं मागचं गौड बंगाल असं आहे की दादांचे खाजगी कारखाने भरपूर आहेत. जवळजवळ महाराष्ट्र राज्यामध्ये वन थर्ड साखर त्यांची स्वतःची पिकवली जाते, कारखान्याच्या माध्यमातून गाळप करून त्यांची साखर उपलब्ध केली जाते आणि त्या कारखान्याला भाव चांगला आपल्याला पैसे चांगला जास्तीचं मिळावं होतं म्हणून हा माळेगाव कारखाना उच्चांकी दर देणारा कारखाना महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचा गवगाव असणारा हा कारखाना अण्णांच्या नेतृत्वाखाली काकांच्या नेतृत्वाखाली चालणारा हा साखर कारखाना.
आपण एक आपण एक भीती व्यक्त करताय की खाजगी साखर कारखानदारी जी आहे ती दादांच्या वर्चस्वाखाली आहे आणि सहकारी साखर कारखान्यांना जर उच्चांकी दर दिला माळेगावला तर त्या खाजगी साखर कारखान्याला पर टनेज जास्त पैसे द्यावे लागतील आणि त्यामुळे त्यांचं अर्थकारण ह्या चेअरमनच्या पाठीमागं, चेअरमन पदाच्या पाठीमागं दडलेले, हा आपला स्पष्ट आरोप आहे.
परंतु बरोबर बरोबर.
मला सांगा, सहकार क्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस विलासराव देशमुखांनी निर्णय घेतला की सहकारी कारखान्याला इथून पुढे परवानगी द्यायची नाही, मग अशा परिस्थितीमध्ये सहकार क्षेत्र वाचवण्यासाठी आज तुम्ही गेले कित्येक वर्ष दादांसाठी, दादा तुमचे लाडके आहेत, ताई तुमच्या लाडक्या आहेत आणि सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रयत्न म्हणून हा सहकार बचाव पॅनल आहे तुमचा. नेमकं ह्या सहकार क्षेत्राला खूप चांगलं मूर्त स्वरूप देण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
तर अशी परिस्थिती आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ दोनशे सहकारी का साखर कारखाने होते, पैकी ऐंशी साखर कारखाने सहकारी साखर कारखाने चालू आहेत आणि बाकीचे साखर कारखाने डबघायला आले. ह्याचं काय नेमकं, तर एका विना म्हणायचं आणि दुसऱ्या काढायचं, ही गोष्ट कुठल्या पद्धतीची? तर त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांना माहिती आहेत त्या की सहकार मोडीत काढल्याशिवाय आपलं खाजगीकरण चांगल्या जोरात चालणार नाही आणि चार पैशाचा आपल्याला चार पैसे मिळणार नाही. म्हणून आज दादांचं हे शेतकऱ्यांच्या हिताचं आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या ते बोलतात ते, परंतु ते सगळं निगेटिव्ह आहे. माळेगाव कारखान्यात जर आपण चेअरमन झालो, कारखान्याला जर शंभर रुपये दोनशे रुपयाचा भाव तीनशे रुपयाचा भाव तर एका शंभर रुपयाच्या भावामध्ये तिकडे त्यांना दीड दीड दीडशे कोटीचा होतो. त्यामुळे तीनशे भाव दिला तर साडेचारशे पाचशे सहाशे कोटीपर्यंत त्यांना होतो आणि हा नफा त्यांना मिळवायचा आहे. एका बाजूला दिशा दावायची आणि हे जाऊन टप्प्याला पळवायची अशी त्यांची ती भाषा. त्यामुळे असं म्हणतो की दादा तुम्हाला आम्ही तुम्हाला जपून सात वेळा राज्याचं उपमुख्यमंत्री करून अर्थ खातं मिळालं, तुम्हाला सहकार मिळालं, मुख्यमंत्रीपद मिळालं आणि मग आम्ही त्यांच्या विरोधात गेलो तर सहकाराच्या माध्यमातून कारखान्याला कष्टाचं घामाचं दाम ऊसाच्या माध्यमातून कारखान्याच्या माध्यमातून मिळावं म्हणून आम्ही ही सगळा खटा खटाटोप आणि अण्णा दादांच्या अण्णा काकांच्या नेतृत्वात मी हा पॅनल तयार केलाय. तर सुरुवातीला मी अण्णांच्याकडे गेल्या तर अण्णा म्हणले की शिवाजीराव आता माझं वय झालंय, मला काय तुम्हाला त्या सगळ्या काय गोष्टी जमणार नाही त्या, त्यामुळे मला काय गळ घालू नका. अण्णांना मला अण्णा तुमचा सिम्बॉल आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सहकार महर्षी म्हणून अण्णा तुमचं नाव आहे आणि ह्या नावाला शोभेल असं तुमचं काम आहे आणि म्हणून तुम्ही कारखाना ह्या वेळेस सुद्धा तुम्ही थोडीशी शेतकऱ्यांची हाल अपेष्टा आणि शेतकऱ्यांचं जी गळचेपी चालली आहे ह्यासाठी तुम्हाला थोडी कंबर बांधावं लागेल. अण्णा म्हणले शिवाजीराव माझी अडचण आहे, माझी तब्येत डाऊन आहे, माझं मध्यंतरी ऑपरेशन झालंय आणि म्हणून विरोधकांनी सुद्धा असं म्हणायचं की आता अजितदादाच म्हणतात की अण्णांनी अण्णांनी आता वय झाले बाजूला सरावं. मी त्यांना असं म्हणतो की तुम्ही अण्णांच्यावरच बोट का ठेवता, अण्णांचं नेतृत्व चांगलं आहे, आता नेतृत्व कसं आहे मी सांगतो, परंतु दादा तुमच्या घरामध्ये सुद्धा काही माणसं वडीलधारी आहेत, त्यांचं तुम्ही नाव घेत नाही, ह्या माणसाचं नाव घेता का, तर त्याची तुम्हाला फार मोठी भीती निर्माण झाली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाजूला करण्यासाठी दुसरा विषय की माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून जर आपल्याला आम्ही असं म्हणतो की दादा तुम्ही नेतृत्व करा निघालाय, सहकारी वाचवाय निघालाय म्हणता, परंतु भवानीनगर सारखा कारखाना इतक्या वाईट अवस्थेमध्ये सापडला असताना त्या साखर कारखान्याचं नेतृत्व तुम्ही जर केलं असतं तर निश्चितपणे आम्ही असं म्हटलं असतो की खऱ्या अर्थानं दादांचं बरोबर आहे. परंतु दादाने तिथं तुम्हाला सांगतो असा डाव टाकला की पृथ्वीराज बापूला बरोबर घेतलं आणि त्यांनी लगेच तिथला सहकारी कारखाना जिंकला गेला. परंतु ह्या माळेगाव कारखान्यामध्ये जास्तीचा वेळ देऊन आपल्याला त्यामध्ये दादांच्या जवळचे कार्यकर्ते अण्णासाहेबांकडे दादासाहेबांकडे लावले आणि त्यामध्ये आपण ते कारखाना आपण वाचवायसाठी आणि आपला कारखाना चांगला चालवण्यासाठी अण्णा तुम्ही म्हणले ते त्याचं नेतृत्व करा, तुमच्या जवळची माणसं तिथं निवडा आणि हा मार्का माळेगाव कारखाना सुद्धा आपण बिनविरोध करू. परंतु अण्णांनी सांगितलं की मी चेअरमन झालो तर त्याच्यात काय चालणार नाही, कारण आपण जर युती केली तर तुम्ही तुमच्या दबावाखाली माळेगाव कारखान्याचा सभासदाला भाव दिला जाणार नाही, म्हणून मला ते काय चालणार नाही. तर तिथं पवार साहेब सुद्धा आले होते. साहेबांनी सांगितलं, दादांनी अण्णांनी सांगितलं साहेबांना की साहेब आपला आता वय झालंय, आपण आता कधी कधी जाऊ कधी राहू हा विषय फार वेगळा आहे, म्हणून जाता जाता हा अडचणीचा साखर कारखाना बाहेर काढायचा आणि बाहेर काढल्यानंतर आपल्याला आत्मिक आत्मिक समाधान लाभल आणि शेतकऱ्याच्या हिताचा चांगल्या पद्धतीने निर्णय घेऊ आणि चांगल्या पद्धतीचा भाव देऊ. दुसरा विषय असा आहे की काल परवा अण्णांनी काकांनी माळेगाव कारखान्याचं गोडाऊन, साखरेचं गोडाऊन, ते फार मोठं गोडाऊन आहे आणि त्यामध्ये तीन साडेतीन लाख पोती, अण्णा साडेतीन लाख ना,
साठ साठ हा पोती बसते.
हा, तर ते एवढं मोठं गोडाऊन बांधले तर त्यांनी ज्यादाच साठ साठ सत्तर लाख रुपये तिथं त्यांना दिलं. पण आज अशी परिस्थिती की प्लॅस्टिकचा पत्रा वर असल्यामुळं मध्यंतरीच्या पावसामुळं ते पत्रा उडून गेला आणि ते पाणी आत आल्यामुळं साठ हजार पोती म्हणजे साधारण पंधरा सोळा कोटीचा माल हा तडाखा बसला तिथं. आणि ह्या गोष्टी अण्णा काकाला खपत नाही, त्या बरोबर दिसत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हा तोटा जर इतका मोठा होत असेल, सभासदाचं वाटोळ होत असेल तर त्यामध्ये तेवढ्या भावामध्ये साधारणपणे प्रत्येक सभासदाला प्रत्येक टनाला शंभर रुपयाला फटका बसतो. ह्या गोष्टी पण त्यांनी विचारात घेतल्या. आणि नंतर काल परवा दिवशी पण त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी करत असताना ईटीपीचा प्लांट लावला आणि ते पाणी खराब पाणी बारा बारामती सांगवीच्या निरा नदीत जाते आणि ते पाणी त्यामुळं शेतकऱ्यांच्या ऊसाला, शेतकऱ्यांच्या खाजगी म्हणजे साधारण भुसाराला हे पाणी आत गेल्यामुळं त्या पाण्याचा परिणाम झाल्यामुळं शेतकऱ्यांचं पाय पायामध्ये जखमा होतात, सगळं चांदीच्या सगळ्या वस्तू पायातल्या त्या खराब होत्यात, कारण महिलांना पुरुषांना त्या पाण्यामध्ये सतत राहावं लागतं आणि त्याच्यातलं जे काय जलचर प्राणी आहेत ते पण खराब होतात, हजारो मासे मासे मरून जातात, शेतकऱ्याला त्या म्हणजे गुरांना पाणी पाजता येत नाही. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये माळेगाव कारखान्याचा कारभार चाललाय. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अण्णांनी सांगितलं की आपल्याला जनता माफ करणार नाही, पुढच्या पिढी पण आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं त्या सगळ्या लोकांना, त्यामध्ये मग राजवर्धन शिंदे असतील, भोसले साहेब असतील, तुम्हाला सांगतो तुमचे अं बारामतीचे नितीन सातव असतील, हे सगळे अण्णांच्या होते. अण्णांनी सांगितलं म्हणजे आता इथं काय उपयोग होणार, कारण गावचा कारखाना कारखाना आणि त्याच्यात शेतकऱ्यांचं हित दडलं या आणि त्या हिताचा विचार करून आणि अण्णा काकांच्या या गुरु शिष्याच्या नात्यानं माळेगाव कारखान्याच्या सभासद राहिलं पाहिजे. त्या बाजूला अण्णा हट्टेत, अण्णा हट्टेत तो की चांगल्यासाठी आहे. त्यामध्ये त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून D Ed, B Ed, diploma, degree ह्या सगळ्या त्याच्या सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून आज घरात तुम्हाला सांगतो इंजिनियर झाल्यात, वकील, इंजिनियर आणि बी फार्मसी, डी फार्मसी अशा सगळ्या फॅकल्टीची माणसं तिथं नोकरी मिळवण्यासाठी आता बाहेर अमेरिका, रशिया, जपान, जर्मनी या ठिकाणी जाऊन तिथं चार पैसे मिळवून प्रपंचाला हातभार लावण्याचं काम अण्णा काकांच्या हट्टामुळे तिथं मिळालं गेलंय. एक चांगल्या प्रकारचं वातावरण शिक्षणाच्या माध्यमातून बारामती तालुक्यात फै-, फैलावलं गेलं या आणि ह्याचं त्यांना दुःख नाही फार, आणि म्हणून तो हट्ट म्हणायचं का. म्हणून दुसरा विषय त्यांनी इंजि-, अ, अ, तुमच्या इंग्लिश मीडियम
या ठिकाणी तुम्ही एक श्रेयवादाचा विषय सांगताय की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं विस्तारीकरण झालं, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून खूप चांगले प्रगती झाली आणि ह्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्तता आली.
हम्म
ह्याच्यामध्ये वर्चस्ववाद दिसतो आणि ह्या वर्चस्ववादाच्या लढाईमध्ये सहकारी साखर कारखाना हे माध्यम, ह्या माध्यमाच्या ज्या निवडणूक आहेत तुम्ही स्वतः आपल्या चॅनल अण्णांची मुलाखत घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला निवडणूक ही सत्ता मिळवण्यासाठी नसून हा कारखाना जो आहे, सरकार तत्व जे आहे, वीस बावीस हजार शेतकऱ्यांचा जो प्रपंच आहे त्यासाठी ही निवडणूक हे माध्यम आहे.
बरोबर,
त्यांना चेअरमन पदाची हव नाही, सत्तेची हव नाही किंवा पैशाची हव नाही. तसंच अजितदादा सुद्धा एका बाजूला म्हणतायत की मी ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रपंचामध्ये अनेक कोटी रुपयांची भर घालू शकतो. म्हणजे दोन्हीकडनंही नकारात्मक स्टेटमेंट येत नाहीयेत आणि हा विषय सभासदांच्या मनामध्ये वेगळ्या पद्धतीनं मतदान हा एक संभ्रम आहे. तसं सहकार बचाव हा जो पॅनल आहे की आपण सहकार तत्वाला मतदान करा, बरोबर आहे, चांगल्या पद्धतीनं काटकसरीनं सहकारी कारखान्याचं अर्थकारण जे आहे ते अतिशय योग्य दिशेला नेण्यासाठी आपला बचाव पॅनल आहे. दोघांचीही भूमिका सकारात्मक असेल तर ह्याच्यामध्ये सभासदांचा असा संभ्रम आहे की मतदान नेमकं द्यायचं कोणाला. तर मला तुम्ही काय सांगाल की या सभासदांचा किंवा मतदारांचा जो संभ्रम आहे तो कसा दूर करणार आहे?
तर अशी परिस्थिती आहे की अ, दादांचं नेमकं ही म्हणणं आहे ते त्या लोकांना दिशाभूल करून तो कारखाना स्वतःच्या ताब्यात घ्यायचा. ताब्यात घेतल्यामुळं त्यांना शंभर दोनशे तीनशे अशा पद्धतीचा भाव जर कमी तर त्यांना खाजगी कारणामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं एक जर शंभर रुपयाचा भाव कमी दिला तर तिकडे दीडशे कोटीचा फायदा होतो. कारण राज्यामध्ये वन थर्ड साखर ते पिकवतात त्याच्या कारखान्यामध्ये, खाजगी कारखान्यामध्ये, आणि त्याच्यामुळे त्यांना पैशाचा मोह लागलाय. आणि त्या मोहापोटी एक गंमत सांगतो की माकडाची गोष्ट सांगतो. माकडाची माकडाच्या नरडीला नाकाला पाणी आलं ती काय करते, स्वतःची पोटची पोरं खाली घालते, त्याच्या उभी राहते, स्वतः सुरक्षित राहते. ही अशी परिस्थिती दादाची आहे. त्यामुळे आम्ही दादांना तुम्हाला सांगतो आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं पोटच्या पोरासारखं हातातल्या तळ तळ हातातल्या थोडासारखं आम्ही त्यांना जपलं. आणि एवढं करत असताना दादांना आम्ही सांगितलं की दादा तुम्ही कारखाना तुमचं चांगलं चालतंय तर आमचा कारखाना चांगला का चालत नाही, म्हणून आम्ही थोडं वेगळी चूल घातली या. त्यामुळे ती चूल का घातली म्हणून लगेच त्यांनी फणा काढायचा आणि त्यांना जर बघून गेली ही करेल ती कर. राज्याचं उपमुख्यमंत्री असताना एवढी मोठी ताकद देत असताना ह्याच्या लोकांनी अशी भाषा वापरायची, ह्या काय गोष्टी बरोबर नाही त्या. आणि म्हणून आम्ही एवढं सांगतो की आमचा गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्याची कच्चे बच्चे शिक्षणाच्या माध्यमातून, धंद्याच्या माध्यमातून सगळ्या त्यांना मिळाले. आणि तुम्हाला एवढं करायचं होतं तर माळे भवानीनगर साखर कारखाना इतके अडचण असताना तुम्ही तिथं चेअरमन पदाचा किंवा ब वर्गाचा तुम्ही तिथं पण सभा, तिथं तुम्ही जनरलमध्ये उभा, ब वर्गात उभा राहिला असता, तिथं तुम्ही साखर, मग खऱ्या अर्थाने आम्हाला वाटलं असतं की दादा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये, परंतु तिथं काय न करता जिथं भाव वाढतोया आणि शेतकऱ्यांचा हाल होणार ही परिस्थिती असताना तिथं त्यांनी फॉर्म भरला या. आम्ही एवढं सांगतो की तुम्हाला उभा महाराष्ट्र वाऱ्यावर सोडला तुम्ही दादा आणि तुम्ही इथं आला या. लोक आता म्हणतात बारीक चिरीक सगळी लोकांची चर्चा आहे महाराष्ट्राच्या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये. काल पुण्यामध्ये पूल पडला तिथं माणसं मेली काय, तिथं त्यांनी बघायला तुम्हाला वेळ नाही, परंतु इथं दहा दहा दिवस देता. आणि म्हणून काल सुद्धा लाईव्हला तुम्हाला सांगतो, शिवतारे बापूंनी सांगितलं.
नाही, आता मगाशी त्यांची मुलाखत ऐकली, त्यावरती आपल्या चॅनलवरती विश्लेषण सुद्धा टाकलेलं आहे.
हम्म
ठीक आहे, आरोप की दादा एक सहकार कारखाना घालतायत, हे खाजगीकरण आहे, हा तुमचा याच्यामध्ये पण म्हणजे तुमच्या त्यांचा जो आहे की खाजगी करणारा आमचा विरोध आहे आणि त्यासाठी आपला सहकार बचाव.
हम्म स्पष्ट
मला सांगा, आता ही सांगा आपली सभा सभा आहे, पंधरा मिनिटांमध्ये आपली सभा चालू होईल.
बरोबर.
ही मध्ये आपण काय संदेश
सांगता आता सगळ्या बावीस तेवीस मधील लोक तुफान सगळ्या आणि उपस्थित राहणार. सभेला सुरुवातीला भाषण असेल, कारण मंडळी बोल, त्यामुळे मी पण दहा मिनिटांमध्ये माझं भाषण मी त्या जनतेला सांगताना साखर कारखान्यापैकी साखर कारखाना तत्वात चालेल एकशे वीस एकशे वीस पडले. साखर कारखाना ताब्यात नसेल तर दुसरा उभा सारखे तिथं हुकुमशाही सारखी तशी परिस्थिती त्यांना करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला शेतकरी गोरगरिबाचं काय चालणार म्हणून आम्ही त्यांना सांगितलं पुन्हा सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर आमदारकीला खासदारी कालच्या विधानसभेला तुम्ही सांगितलं, मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की त्यांनी अण्णा काकाला सांगितलं की आजच्या नेतृत्वाला आणि त्यांना मदत करा. अण्णा काकांनी सुद्धा ताकद सगळ्यांनी मदत केली. एक सहस्राच्या हजाराच्या विक्रमी मताने आम्ही त्यांना दिलं, ह्याची जाणीव त्यांना विसरून, परंतु झाले की हाक मारायची आणि अडचण बाजूला झाले की बाजूला फणा गोष्टी काय दादा तुम्हाला होत नाही त्या. आम्ही तर तुम्हाला सांगतो, आम्ही तुमचा आजपर्यंत चहाचा कप मागितला नाही, परंतु आम्ही म्हणतो की दादा तुम्ही ज्या काही गोष्टी करताय ती तुमच्या पद्धतीने करताय. बारामतीचा विकास केला, परंतु आमच्या सभासदाला त्यात तुम्हाला सांगतो ऍडमिशन सुद्धा गोरगरिबाच्या मुलाला मिळत नाही. मग नेमकं ही तुमची स्वराज्य का आणि नेमकं काय म्हणायचं हे आम्हाला काय कळत नाही. परंतु दादा आम्ही आम्ही विचार करून माणसं आहे, परंतु तुम्ही सडेतोड असा आरोप करता. राज्याचे असताना शब्दाचा बॅलन्स घेऊन बोललं पाहिजे, कारण आता नाही आता या बारामती तालुक्याचं राजकारण करत असताना आता तिथं सुद्धा चार पॅनल आहेत. त्या चार पॅनल मध्ये साहेबाचा पण पॅनल आहे, अण्णाचा पॅनल आहे, तुमचा पण पॅनल आहे, आणि एक तुम्हाला सांगतो तिकडं छत्रीचा कष्टकरी शेतकऱ्याचा पॅनल आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आज तुम्हाला सांगतो, दादांचा पॅनलमुळं दादांच्या पॅनल दादांचा दादाला टेन्शन आलं, कारण मताची डिवायडेशन होणार आहे, आम्हाला काय फरक पडणार नाही.
ही स्पर्धा ही स्पर्धा फक्त अजित पवार गट, निळकंठेश्वर पॅनल, सहकार बचाव पॅनल या दोन गटामध्ये लढत सरळ सरळ लढत आहे.
हम्म हम्म दोनामध्ये लढत सरळ लढत सरळ लढत.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलला. अं, आपल्या सभेच्या दहा एक दहा ते पंधरा अगोदर आपल्याला ही मुलाखत आपण दिली, त्याबद्दल तुमचे गोपने साहेब खूप खूप आभार.
एक मिनिट एक मिनिट अजून घेतो.
हा, बोला.
आणि त्याच्यामध्ये मी माझ्या सगळ्या माझ्या सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या लोकांना मी विनंती करणार आहे अशी की खऱ्या अर्थानं आपले जे काय सहकाराच्या माध्यमातून जी जे उदार उदार मताने जी आपली किटली किटली किटलाचं चिन्ह, या किटलीच्या चिन्हावर खऱ्या अर्थानं सगळ्यांनी ताकदीनिशी आपण मतदान करून त्यांना अण्णा काकाच्या नेतृत्वाला प्रचंड मतांनी निवडून द्यावं, अशा प्रकारची मी उपस्थित सर्व माझ्या माळेगाव कारखाने एकोणीस हजार एकोणीस एकोणीस हजार सहाशे सहाशे सभासदांना विनंती करतो की जरी विरोधातले जरी असेल त्यांचे सुद्धा शेतकऱ्यांची कच्चे बच्चे आहेत, परंतु कशामुळे त्या लोकांना काय भुरळ पडली आम्हाला बी काय कळना, परंतु मी त्या लोकांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की खऱ्या अर्थानं काकाचं नेतृत्व मान्य करा आणि आपल्या आपल्या शेतकऱ्याच्या आणि कच्चे बच्च्यांच्या पुढच्या अडचणी सगळ्या सोडून मदत करा. एवढी मी एवढं माझा विचार व्यक्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.